निर्मिकांच्या निर्मितीचा आनंद देणाऱ्या सुंदर अनुभवांचा संच. संत तुकोबांचे शब्द सांगायचे झाल्यास, बालपणी ऐसे हरुषी गेले बाळा, खेळता तया पोरा नाना मते, तुका म्हणे ऐसे बालपण गेले, मग तारुण्य आले गर्वमुळं, मग तारुण्य आलं गर्वमुळं. म्हणूनच जगण्याचं खरं सुख हे बालपणात सामावलेलं आहे असं थोर मोठे सांगतात. या रम्य आठवणीच्या झोक्यावर क्षणातच विश्वाचा फेरफटका मारणाऱ्या या चंचल मनाचं हेच खरं जगणं. पण आज सोशल मीडियाच्या अति जास्त वापरामुळे या बालपणाच्या मूळ गाभाऱ्याचाच ऱ्हास होतोय.
येतो.
म्हणून आज मी अगस्त्य वैशाली बालकृष्ण तिडके, देऊळगाव राजा हायस्कूल, देऊळगाव राजा, वर्ग आठवीचा विद्यार्थी, आज विषय मांडतोय सोशल मीडिया आणि हरवलेले बालपण. बालपण म्हणजे निरागसतेच्या स्वप्नांचा सुंदर उत्सव. जन्माला आल्यानंतर आईशी असलेली नाळ तोडून ती या मातीशी, या समाजाशी ती जोडली जाते. आईच्या कुशीतील सभोवतालचा ऊन, वारा, पाऊस, अंधार, रडणे, हसणे या संकल्पनांचा हा प्रवास. आई ग, अरे बापरे, बाबा, मामा अशा रोचक पण विविध गोष्टीची माहिती देणारी ही निरागस सुरुवात. रॉकफोर्ड विद्यापीठाच्या संशोधनात असे सांगितले की बाळा की बाळाचा जन्म झाल्यानंतर पुढील पाच वर्षात बाळाच्या मेंदूतील अब्जावधी न्यूरॉन्स हे अनुकरण आणि निरीक्षण यातूनच वाढतात. मानसशास्त्र ते सांगतं की बालक वातावरणातून आणि समाजातून समाजातूनच शिकत असतात.
तिकडे फिरून घ्या.
या सामाजिक जडणघडणीच्या या प्रवासात सोशल मीडियाने हस्तक्षेप केला आणि कोलमडला बालपणीचा आनंद देणारा, सुखवणारा काळ. पूर्वी बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याच्या अंगावर सूर्याची कोवळी किरण पडायची, पण आता पडताय मोबाईलचे फ्लॅश, फोटोज आणि सेल्फी. नवजात बालकाचं स्वागत आणि शुभेच्छांचे स्टेटस ही त्या सोशल मीडियाची मूळ सुरुवात. पूर्वी हा आनंद साखर पान वाटून साजरा केला जायचा, पण आता स्टेटसला लाईक, रिप्लाय करून साजरा होतोय. थोडक्यात काय तर बाळाचं बालपण हे ऐकून सोशल मीडियाकडे स्थलांतरित होत आहे. पूर्वी हमामा, हुंबऱ्या, लगोऱ्या, आट्यापाट्या, शिवना पाणी असे खेळ खेळले जायचे, पण आता खेळ खेळणं तर दूरच, पण त्यांना माहित आहे PUBG, free fire, B G M I. मनोरंजनासाठी कॉमेडी शोज, सिनेमा, तारक मेहता उलट उलटा चष्मा असं बरंच काही. चांगलं दिसण्यासाठी ते फॉलो करताय ट्रेंड्स, कपडे निवडतात फॅशनवरच्या कलेक्शन वरून आणि या सर्व गोष्टींना अपडेट करत आहे सोशल मीडिया. मग चांगलं असण्यासाठी विनम्रता, आदर याचं काय? तर हे सर्व हरवले आहेत इन्स्टा, मेटा, फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या आभासी जगात. टेक्सास चाइल्ड केअर ऑनर या संस्थेने सहा मे दोन हजार पंचवीस ला चिल्ड्रन्स ॲट रिस्क हा रिपोर्ट प्रकाशित केला. त्यात असं म्हटलं की झिरो आठ पॉईंट सहा टक्के मुलं हे सोशल आणि मोबाईल ॲडिक्ट आहे. मागील पाच वर्षात नऊ ते अठरा वयोगटातील तीन हजार पेक्षा अधिक मुलांनी सोशल मीडियामुळे आत्महत्या केल्या. कुठलंही तंत्रज्ञान हे दुधाळ शस्त्र आहे. गोष्टीतल्या राजाच्या तलवारीसारखं तुम्ही त्याचा उपयोग कसा करता हे तुमच्यावर अवलंबून आहे. ते वाकण्याच्या हाती द्यायचं किंवा स्वतःच्या बुद्धीचा वापर करून ते वापरायचं हे तुम्हीच ठरवा. पूर्वी संध्याकाळ झाली की आई शुभम करोती म्हणायला सांगायची, पण आता ती सिरियल पाहते म्हटल्यावर मुलं काय पाहणार? पूर्वी आजी आजोबा गोष्टी सांगायचे, मुलांना आत्महत्या संस्कार केलेला दिसत असायचं, पण ते आज बंद पडले. विभक्त कुटुंब पद्धत आल्याने मुले एकटी पडत आहे, म्हणून ती अशांत व असुरक्षित समजत आहे. म्हणून त्यांना आधार देण्यासाठी पुरवली जातात सोशल मीडियाच्या जीवघेण्या कुबड्या. हरवलेलं हे बालपण पुन्हा जिवंत होऊ शकतं. मनसोक्त उडण्याचं, बागडण्याचं, खेळण्याचं हेच ते वय. मातीच्या या देहाला सोन्यात बदलण्याची हीच ती योग्य वेळ. आज प्रत्येक आई वडील सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत संघर्ष, धावपळ, मेहनत करतात. कशासाठी? कुणासाठी? तर आपल्या लेकरांसाठी. पण या धावपळीच्या जीवनात ते आपल्या लेकरांचाच विसर पडत चाललाय. अशाच काही निरागस बालकांना सांगावंसं वाटत असेल, कधीतरी त्या मोबाईल शिवाय आजूबाजूला बघा, कधीतरी त्या मोबाईल शिवाय आजूबाजूला बघा, मग दिसेल मी देवाला तुमच्याकडे बघताना. मी जर मोबाईल झालो असतो तर काय झालं असतं बरं? सकाळी सकाळी उठल्यावर आजोबांनी देवा अगोदर मलाच पाहिलं असतं. दिवसभर आईचं लक्ष फक्त माझ्याकडेच राहिलं असतं. बाबा मला सगळीकडे गेले असते गेले घेऊन, खिशात बसून मी त्यांच्या जग आलो असतो पाहून. दिवसभर आई फक्त माझ्याकडे बघत खुदू खुदू हसत बसली असती. सतत मला गालाला लावून गप्पा मारत बसली असती. नको मला तुमची श्रीमंती, नको मला तुमचं मोबाईल, माझं हे बालपण जगण्यासाठी मला फक्त हवाय तुमचा थोडा वेळ, मला फक्त हवाय तुमचा थोडा वेळ. धन्यवाद.